काय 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 बोलली काय बोलली?
दिवसात तीन व्हिडिओ
दिवसात तीन वेळेस
दिवसात तीन व्हिडिओ टाकणार पण ऊस तोडायला येणार नाही.
जाणार.
ए ए पोरा अरे गपकी इकडं सरक त्रिशा. तर दादा गेले आणि आमचं घर आम्हाला असं खायला करतंय. सत्य लाईट आली बरं काय, सत्य लाईट एकदमच चमदी आली ती लाईट बल्ब दिसतंय, उजेडात दिसत नसं आम्हाला. मला रात्री तर झोपच येईना, मी कितीतरी वेळ असाच बसलेलो.
मला पण झोप येत नव्हती, रातभर तशीच जागी.
म्हणजे आपल्या घरी असं कुणी आलं आणि अचानक चाललं की वाईट वाटतं ना हो.
सकाळी उठल्या उठल्या तर मला रडू झालं.
जोरात बोलत जा की तुझा आवाज तर पोचू देत जा.
सकाळी उठल्या उठल्या तर मला रडू झालं.
मी रडत नव्हता.
आर्यन तर रडायच लागला. रोहन लय भारी बोलला की काय बोलला ग तो, ए इकडे सरक ना, इकडं असा हो हो इकडं. त्यानं पॅन्ट घातली का ग या पोरानं? जा. आ, रोहन काय बोलला तू सांग बरं.
आपण पण तिकडं गेलता, आपण पण परत आल नाही का दादा, तसंच जाणार येणार की परत.
ज्याच घ ज्याच त्याच्या घरी जाणार येणार, म्हणजे असं चार दिवस येत्यात जात्यात असं म्हणला.
घर आहे ते जा.
त्याला पण त्याची दाढ लई दुखायली ना, रोहनची दाढ किडली तर ती दुखते, दुधाचीच दाढ आहे ती आता पडेल. ही काय येत नाही उसाला, मी चाललो एकटा. काही कमेंट अशा होत्या की तू उपाशीच राहणार होता आणि त्या दादा आला आणि सगळं तुमचं जाग्यावर बसवलं, ते खरंच झालं. ही पण लई सायको आहे, तुम्हाला नाही वा- माहित. ते दादा आला म्हणूनच गप बसलेले तोंड तिचं.
ऐकू.
व्हिडिओ बनवलंच नाही तिने एक पण. आणि आता म्हणती मला विसाला फिसाला येणार नाही, मी रोज व्हिडिओ बनवेल, सर्व करेल. इकडं हो की ग, तर तुला कपडे घालाय काय होत्या त्रिशा? घेरा रो आर्यन, मारू नको तिला, पलीकडे घे.
चल एवढी.
आणि
डब्बा तुला टाइमावर बनवून देता येईना, गाडी माझ्यासाठी थांबली फक्त तिथं ती.
कोणी आलं नाही कुणाचं?
अरे अरे मीच गेलो की गाडी हल्ली रे बाबा ती. टोपी आणखी रोहन त्यातली, पळ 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 पळ. खांद्यावर टॉवेल पण लागतोय अगं मोळ्या.
लय वाईट वाटायले.
वाईट तुला तर काय तू एवढी ओळखत नाही, पण मला किती वाईट वाटत असेल, माझा जीव आहे माझा दादा.
दादा असल्यावर तुमचं तोंड बंद असतंय की.
मग दादांना इथंच ठेवावं लागेल कायमस्वरूपी, तवाच माझं तोंड बंद होईल. तोंड बंद तुझं पण तोंड लिमिटमध्ये असल्यावर माझं पण तोंड बंदच राहतंय की. आई बाप आई बाप आई बाप केलं आणि ओढ खेचली की मला येतोय राग, कारण मला किती त्रास दिलाय ते माझ्या जीवालाच माहिती आहे आणि ते तुला पण माहिती आहे. टोपी काय घेतलं मी पर खांद्यावरती घ्यायला पण लागतोय ग तिथं.
टॉयला.
टॉवेल आणि ते असं घेऊन नाही फिरू वाटत. आर्यन एका ठिकाणी बस तिकडं निघ. दाड अरे सारखा हात का लावतो रे तू?
आज दुखले कोणते हाय
दाखव हात काढ.
हाय
पहिलं जेवण कर आणि तुला गोळ्या दिल्यात ना, त्या गोळ्यात ना अर्धे अर्धी खा. साठ रुपयाच्या चार गोळ्या दिल्यात त्यांनी. ते अँटीबायोटिक गोळी वीस रुपयाला एक दिली आणि ती दुखायची किडे किड म्हणजे त्यांनी विचारलं कशानं दुखते, कीड लागून की फुगल्या? म्हणलं कीड लागून. चारच गोळ्या दिल्या आणि म्हणला साठ रुपये द्या. मी म्हणलं अरे बाबा तुझं एवढं कसा बिल व्हायला लागलंय, दवाखाना झाला असता म्हणलं शंभर दीडशे मध्ये आमच्या इथं. मग म्हणतात गोळ्या चांगल्या आहेत त्या आहेत ते. म्हणलं आता रात्रीचं टायमिंग, रात्री सा पावणे दहा तर वाजले असतील. मला धाराशिव म्हण मन मला अंधाराचं भीती वाटत नाही काय नाही, आपलं सगळं काळीज माझं धड आहे. का माहिती आहे का, मी या पोराला दिवसभर काम करायचो आणि रात्री पळायचो दवाखान्यात घेऊन आम्ही दोघं बाईकवर. त्यामुळं मला असं भीती शिती काय वाटतच नाही. आणि भ्यायला काय मी बारका पण नाही, ते नाही विषय. आणि थंडी पण काय एवढी रात्री मला जाणवली नाही. मला दादांचीच काळजी होती की जाताना त्यांना थंडी खूप वाजेल म्हणून, पण नाही लागली थंडी. हा थोडंफार वार असं असं जाणवत होतं, पण थंडी नव्हती. बरं झालं ती नव्हती. त्यांनी पोचले आता घरी. घरी पोचलेत पण आमचं बोलणं नाही झालं. ते तेव्हा बोललेले मला स्टेशनपाशी आलोय जवळजवळ. तर आता मी त्यांना कॉल केलता पण त्यांनी कॉल रिसीव केला नाही. याचा अर्थ की ते आंघोळ वगैरे करत असतील, चार्जिंगला वगैरे मोबाईल लावला असेल आणि आंघोळ करत असतील. तर ते मला परत फोन करत्यातच. माझं कोयतं तिकडंच आहे, मला तो परत थेपत बस ना ग पूजा, मला डबा बांधून दे पहिलं. तो गॅस चालू आहे का बंद आहे रे? जा रो रो रोहन गॅस बंद कर.
आई मुलं आहे ते बी लागू आप
उरक अगं उरक पट दिशी, टाइम लय लावू लावू नको. दादा असं बोलले, म्हणजे ते बोलले चल या ब बकऱ्यांना फिरवून आणू आपण, चाराय जाऊ. म्हणजे त्यांचा अर्थ असा होता बकऱ्या चाराय जाऊ. माझा दादा एवढा श्रीमंत असून, एवढं मोठं घर असून, दादा पैसा रुपयानं श्रीमंत नाही तर मनानं माझा दादा खूप मोठा श्रीमंत, सगळ्यात मोठा आहे जगातला, सर्वात श्रीमंत व्यक्ती तोच आहे मनाने.
लागो लागो
हे बघा, माणसाला पैशाची श्रीमंतीचं काय घेणं देणं नसतंय.
ते सबर पोलीस.
माणसानं तोंडानं बोलणं चालणं गोड असलं ना बा सगळं जग जिंकू शकतंय. आमचा दादा आम्हाला आमच्या सगळ्यांवरतीच खूप जीव लावतात. मा त्यांची गॅलरी एवढा पण माझा घर नाही तरी ते एवढं आवडीनं राहतात. मला कमेंट आली, दादांना तुमच्या इथलं जेवण आवडतं काय? आता ती तुम्ही दादांनाच विचारा आवडतंय का नाही. आणि ते कसं विचारणार, मी सांगेल दादांना, दादा फक्त एकच मिनटं असा एक आडवा मोबाईल पकडून व्हिडिओ काढून मला पाठवा व्हॉट्सअपला की तुम्हाला आमचं जेवण आवडतंय काय नाही.
ते लाजतात, त्यांना नाही आवडत व्हिडिओचा वगैरे. तरी पण मी रिक्वेस्ट करेन की त्यांचं मत फक्त तेवढं सांगा. जर सांगितलं पुढच्या व्हिडिओमध्ये ती क्लिप येईल, तुम्ही बघा की काय म्हणतात ते. आवडीनं राहत्यात होते, चटणी भाकर का असं ना आमच्यासोबत आवडीनं खात्यात ते. त्यांनी पण नंतर पस्तावले की अजून एक दोन दिवसाचा प्लॅन, म्हणजे त्यांचं रिझर्वेशन होतं ना म्हणून. आणि त्यांनी आम्हाला बिलकुल सांगाय नाही की मी येतोय, माझं रिझर्वेशन केलाय, काय सुद्धा नाही बोलले आम्हाला. डायरेक्ट अचानकच म्हणले मला संध्याकाळी की नेता मी येतोय, सकाळी घ्यायला ये. शॉक, मी एकदम सरप्राईज. असा नाचत होतो मी, म्हणलं नाचो नाचो रे, आमचा दादा येतोय. लय खुश झालेलो मी, खूप आनंद झालेला मला. नाही मी तिकडं जाणारच होतो, पण अं, दिवाळीमध्ये जाणारच होतो मी. दादा बोलले मला जरा बाहेर जायचंय, दवाखाना हे ते आमच्या मागे आहे, आता नको येऊ, बघू म्हणले नंतर. मग त्यांचा हा प्लॅन होता ते मला माहीत नव्हतं, म्हणून त्यांनी मला म्हटले नको आताच, दवाखाना सुरू आहे नंतर. म्हणजे कसं त्यांना इकडे यायचा होता ना, त्यांचा तो प्लॅन एक महिन्यापूर्वीच त्यांनी रिझर्वेशन केलेलं. आणि मग ते त्यांनी जवळजवळच तारखा ठेवलेल्या, तीनच दिवसाचा फक्त प्लॅन केलेला. फिरलो, देवदर्शन केले मस्त. आमच्या मोठ्या वहिनींनी, अं, आता तो पुढच्या व्हिडिओत सांगेल वहिनींना काय पाठवून दिलं तर आमच्यासाठी, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. कारण आता कसं मला जायचं आहे कामाला आणि गाडी उभा राहिली, माझ्यासाठीच गाडी थांबली. माझा डब्बा पण झाला आता पॅक, निघतो आता. ते काय बसला ड्रायव्हर पिकअपमध्ये, तिकडं बघा तुम्हाला दाखवतो. दिसती काय गाडी उभी राहिलेली? दिसती काय र? दिसती ती गाडी उभी राहिली आहे, तिथं ड्रायव्हर उभा राहिलाय, तो निघतोय. हा त्यांना हात केला बघा. हा आयलो I I I बघा त्यांनी हात केलं बघा तिथून असं असं दिसलं का नाही की? शेंगदाण्याची चटणी टाकली काय आतमध्ये? ते टेस्ट कर, मीठ वगैरे बरोबर आहे का? का राहू दे नाही तर बाई, ए नको आदळत बसू आता, दे टाकून राहू दे. अं, जमलंच तर तिकडं हॉटेलकडनं घेतलं तर राईस घेऊन जाणार आहे मी एक दोन. मला राईस, निलंगा राईस खूप आवडते मला. माझं खाण्याच्या बाबतीत आवडीचा पदार्थ नॉनव्हेज म्हणजे मांसाहार, आणि असं खायचं अं, शाकाहारीमध्ये राईस. पहिले आम्ही चिकन वगैरे खायचो ना, तर चिकन आवडायचं मला. आता त्याला बघू वाटत नाही का शिव वाटत नाही. हे आपले दोन मेंबर्स आहेत इथं, आता नाही दाखवत, आता मला निघायचंय. दे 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 दे.
चल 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 चल, तो गाडी उभी राहिली. नाचे चमक चमक काय नाही हो. हे आपले पुढच्या व्हिडिओमध्ये आमच्या वहिनीनं मला काय पाठवून दिलं तर आणि अं, काय काय अं, म्हणजे माझ्यासाठी संदेश होता तो तुम्हाला सांगेल. हा व्हिडिओ कसा खूप लांब लागेल ना. अहो बोल ना, म, संपतच नाही ना एका व्हिडिओमध्ये. आणि लय मोठे व्हिडिओ बनव पण ये रे आर्यन इकडं. दिली मागट ना हा की आम्हाला पैसे देऊन जावा की. म्हणलं आर्यन ये इकडं देतो. ए आर्यन आला काय? बघा इथं घोडा यांच्याकडं पहिला एक होता, आता दोन आणले. इथं एक आहे आणि तिकडं एक खातोय त्या पलीकडल्या गोट्यात. कुठं तो कसा दिसत नाही व्हिडिओ मध्ये? हा हा इथं एक आणि तो तो कसा दिसत नाही व्हिडिओ मध्ये, मला तेच कन्फ्युजन झालं. हा एक, हा तिकडं तो उलट दिसतोय ना. आली गाडी आपली, निघालो आम्ही. भोजे मार्क.